गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी नमस्कार मी सायली क्राईम डायरी न्यूज चॅनल मध्ये आपले स्वागत आहे पाहूयात अशाच ताज्या मैत्रिणीला चुकीची माहिती देत असल्याच्या गैरसमजातून झालेल्या वादात पाच जणांपैकी केलेल्या सशस्त्र हल्ल्यात एक जण गंभीर जखमी झाला इम्रान अल्बक्षेल विजापुरे वय चोवीस राहणार वडरगल्ली असे जखमीचे नाव आहे या प्रकरणी अलोक माने राहणार शाहू नगर गल्ली नंबर दहा रोहन लोखंडे राहणार नारळ चौक व अन्य तिघे अशा पाच जणांवर शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे याबाबत पोलिसातून मिळालेली माहिती अशी की इम्रान विजापुरे व अलोक माने हे दोघे एकमेकांच्या ओळखीचे आहेत हा आपल्या मैत्रिणीला चुकीची माहिती सांगत असल्याबद्दल इम्रान याला गैरसमज होता याच कारणातून इम्रान यांनी अलोक याच्यात दोन तीन वेळा वादविवादही झाला होता याच पूर्वीच्या वादातून गुरुवारी इम्रान हा तीन बत्ती चार रस्ता परिसरातून जात असताना अलोक व त्याच्या साथीदारांनी त्याच्यावर हल्ला केला माझ्याकडे रागाने बघतो तू अजून मस्ती करतोस तुला आता सोडत नाही असे म्हणत अलोक याने इम्रान याला मारहाण सुरू केली व रोहन व अन्य तिघांनी लोखंडी पाईपने इम्रानच्या मांडीवर मारून जखमी केले तसेच अलोक याने चाकूसारख्या धारदार शस्त्राने इम्रानच्या छातीवर व छातीखाली बाजूस खोपसले त्यामुळे इम्रान हा गंभीर जखमी झाला मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन इम्रान हा बेशुद्ध पडल्याने नागरिकांनी त्याला तातडीने इंदिरा गांधी सामान्य रुग्णालयात दाखल केले या ठिकाणी प्राथमिक उपचार करून जखम खोलवर असल्याने पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिल रुग्णालयाकडे पाठवण्यात आले या प्रकरणी पाच जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे आपल्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा शेअर करा आणि कमेंट करा धन्यवाद